नमस्कार, मी डॉक्टर सतीश अण्णा पाटील. काल माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक चुकीचा पोस्ट टाकण्यात आली होती. माझे इंस्टाग्राम अकाउंट निवडणुकीच्या काळात एका कंपनीला दिले होते आणि ते माझं इंस्टाग्राम हँडल करत होते. त्यांच्याकडून एक पोस्ट ॲक्सेप्ट केली गेली, मात्र त्या पोस्टमध्ये कोणतेही चुकीचे वाक्य नव्हते असं त्यांचं म्हणणं आहे. तीच पोस्ट <clears throat> edit करून काही चुकीचे शब्द त्या पोस्टमध्ये टाकण्यात आले व त्या व्यक्तीनं ही पोस्ट एडिट केली असेल त्या व्यक्तीची चौकशी करण्यात यावी. दुरान्वयानेही देखील यात माझा कुठलाही संबंध नाही. मी आजपर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनात प्रत्येक समाजाचा आदरच केलेला आहे. चुकीच्या राजकारणात कधीही जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. तरी देखील या बाबतीत ज्यानं हे केलं असेल त्याची पोलिसांनी चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावी. धन्यवाद.